Ajit pawarयांनी Pune पोलीस आयुक्तांना फोन केला की नाही हा प्रश्न आता उपस्थित झालाय, कारण 27 मे रोजी Ajit pawarयांनी आयुक्तांना फोन करून राजकीय दबावाला बळी पडू नका असे निर्देश दिल्याचं सांगितलं जातंय. मात्र आज Pune पोलीस आयुक्तांना अपघात प्रकरणी फोनच केला नसल्याचं Ajit pawarयांनी म्हटलं. तर Ajit pawarयांनी पोलीस आयुक्तांना मल्टिपल फोन केल्याचा आरोप वारंवार केलाय. त्यामुळे Ajit pawarयांच्या वेगवेगळ्या दावे केल्याने आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असं तर माझ्या कुठे तोंडातनं पण येत नाही. उलट कधी कधी मी म्हणतो तिथं Ajit Pawar जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, हे माझे शब्द असतात नेहमी आणि सगळ्या डिपार्टमेंटला माहिती आहे. त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं की कुणाच्याही राजकीय दबाव आला तरी बळी पडू नका. श्रीमंताच्या घरातली मुलाकडनं घडलेली घटना आहे, कसल्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारचा दबाव येण्याची
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
शक्यता नाकारता येत नाही, आर्थिक प्रलोभनं दाखवण्याची शक्यता नाकारता येत नाही. याला कुणीही बळी पडता कामा नये, ही खबरदारी पोलीस आयुक्त या नात्याने तुम्ही घेतली पाहिजे.
मल्टिपल कॉल्स त्यांचे सीपीचे आणि अजित पवारांचे झाले. मल्टिपल कॉल्स त्यांचे, मल्टिपल कॉल्स जर झाले असतील तर मग ही गोष्ट Ajit pawarयांनी का लपवली? 4 दिवस ते माध्यमांशी का नाही बोलले? जर त्यांना इतकंच होतं की ज्यांनी ते केलंय कृत्य त्याला शिक्षा व्हावी, तर पालकमंत्र्यांनी 24 तासाच्या आत तरी निदान माध्यमांशी संवाद साधायला हवा होता. 4 दिवस ते बोलले नव्हते. मग ते सीपींना जे फोन केले ते त्याला जो कल्प्रिट आहे त्याला आत घालण्यासाठी का त्याचा बचाव करण्यासाठी, याचा खुलासा हा सीपींकडनं केला गेलाच पाहिजे.
वास्तविक तुम्ही सगळे मीडिया मला ओळखता, मला माझ्या जवळच्या कार्यकर्ता चुकला आला तरी मी तिथं जर तो चुकीचा वागलेला असेल, कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला असेल तर मी स्वतः जाहीर भाषणामध्ये पण सांगतो आणि अधिकाऱ्यांना पण सांगतो, संबंधितांना टायरमध्ये घ्या आणि जे काही नियमानिक कारवाई असेल ती त्या ठिकाणी करा. मी सीपींना वरचेवर फोन करत असतो काही ना काही कामाच्या निमित्तानं. ह्या केसमध्ये मी सीपींना फोन केलेला नाही, कारण माझा आणि सीपींचं केस झाली किंवा त्याच्यानंतर मी होतो कुठं, मी सीपींना सांगितलेलं नाही. मी सीपींना सांगितलं असतं तर मी बोललो असतो ना.